नमस्कार मित्रांनो, आज चालू असलेल्या महाराष्ट्रातील पहिलं दुसा बैल मैदान मौजे विंग, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे. मित्रांनो, बरीच मैदान आदत बैल, ओपन बैल असेच मैदान होत असतात, परंतु आजचं ह्या वर्षीचं पहिलं मैदान दुसा बैल मैदान. मित्रांनो, यामध्ये आपला सर्वांचा लाडका बकासूर गट क्रमांक 8मध्ये पळाला. बकासूरचा पायरा होता बब्याडॉन. बब्याडॉन आणि बकासूर यांनी गट क्रमांक 8मध्ये चांगल्या रीतीने गट पास केलेला आहे. गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. मित्रांनो, बब्याडॉन आणि बकासूर ही जोडी जरी पहिल्यांदा पळत असली तरी मित्रांनो, आजचं जे हे मैदान आहे दुसा बैल, नक्कीच गुलालाचा मानकरी आपला बकासूर बब्याडॉन होऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मित्रांनो, आपला बकासूर सलग 5 दिवसातून 4 दिवस पळतोय. फक्त कालचा दिवस एकच दिवस आराम केला. कालच्या एक दिवसाच्या आरामानंतर आज बकासूर आपला विंग मैदानात पळताना दिसतोय. मागे 3 दिवस लगातार पळला होता, म्हणजेच काय 5 दिवसात 4 दिवस पळतोय. असा आपला सर्वांचा लाडका बकासूर. बकासूर आणि बब्याडॉनला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.